पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
म्हणून मी महादेवदादांना या ठिकाणी माझ्या जवळ ठेवलेलं आहे. महादेवदादा म्हणजे माझा उजवा हात आहे.
मिरज राष्ट्रवादी विधानसभा क्षेत्राच्या वतीने आमदार इद्रिस नायकवडी यांचा भव्य नागरी सत्कार, शासकीय योजना मार्गदर्शन मेळावा संपन्न. महादेव दबडे म्हणजे उजवा हात, आमदार नायकवडी. सुभाषनगर वृत्त सविस्तर वृत्त असे की विधान परिषद सदस्य आमदार इद्रिस नायकवडी यांचा राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने भव्य नागरी सत्कार करण्यात आला. याचवेळी शासकीय योजनांचे मोफत मार्गदर्शन मेळावा पार पडला. यावेळी शासकीय योजनांचे मोफत मार्गदर्शन करण्यात आले. श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, घरकुल योजना, दिव्यांग योजना, कृषी योजना, महिलांना रोजगार निर्मिती, लघु उद्योग यासारख्या अनेक योजनांचे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी महिलांची संख्या विलक्षणीय होती. गुणवंत विद्यार्थी, दिव्यांग बांधवांना आमदार नायकवडी यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. महादेव दबडे यांच्या वतीने तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये घराघरापर्यंत शासकीय योजनांची माहिती रथाच्या माध्यमातून पोहोचवण्यात आली. महादेव दबडे माझा उजवा हात. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपण पहिला प्रवेश केला. कठीण परिस्थितीत आपल्या आव्हानाला महादेव दबडे यांनी साथ देत पक्षात सहभागी झाले. आगामी निवडणुकीत महादेव दबडे यांना संधी देऊन ताकदीने राष्ट्रवादी पक्ष जागा लढवणार असल्याचे सांगितले. पक्षात मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होत असल्यानं पक्ष सर्वच निवडणुका ताकदीने लढवणार असल्याचे सांगितले. यावेळी महादेव दबडे यांच्या कार्याचे कौतुक नायकवडी यांनी केले. या कार्यक्रमास पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष पद्माकर जगदाळे सर, प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, जिल्हा नियोजन समिती सदस्य अतर नायकवडी, सांगली विधानसभा क्षेत्र प्रमुख वीरेंद्र थोरात, महिला जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, युवक उपाध्यक्ष उत्कर्ष खाडे, युवक जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील, जिल्हा उपाध्यक्ष शंकर बापू गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष हर्षल सावंत, वंदनाताई चंदन शिवे, राजू शेख, टाकळी सरपंच हिना नदाफ, मालगाव सरपंच अनिताताई क्षीरसागर, बोलवाड सरपंच निगार शेख, माजी पंचायत समिती सदस्य किरण बंडगर, देवेंद्र बावरेसर, मनोज नांद्रेकर, सूरज भगत, सुलेमान मुजावर, आनंद भंडारे, वड्डीचे तंटामुक्त अध्यक्ष चंद्रकांत नाईक, सतीश नाईक, राजू गाडेकर, लखन सरवदे, देशभूषण उपाध्ये यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक जीवाचा तळमळीचा कार्यकर्ता कसा असतो आणि तो नेता कसा असतो हे कुणाकडे बघायचं असेल ते बघायसाठी म्हणून आपल्याकडं आपल्या जवळच एक नाव आहे आणि ते आहे महादेवदादा दबडे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे अजितदादा पवार यांचा एक बघायचा एक दृष्टिकोन आहे समाजाकडं किंवा राज्य चालवण्याचा एक दृष्टिकोन आहे.
आपल्याला माहिती असेल, इथं जास्त करून महिला वर्ग जास्त बसला आहे. खरोखर पुरुष वर्ष वर्गापेक्षा महिला वर्गाची उपस्थिती का जास्त आहे? त्याचं कारण असं आहे की पुरुष मंडळी आपल्या संसार प्रपंचासाठी काय लागणाऱ्या उठाठेवी बाहेर करत असतात, पण प्रत्यक्षात संसार प्रपंच चालवायची पूर्ण जबाबदारी महिलांच्यावर असते आणि त्यामुळं त्यांना जास्त अडचणींना तोंड द्यावं लागतं. पुरुष माणूस चोवीस तास घरी नसतो आणि त्यामुळं प्रत्येक विषयाला हाताळताना महिलांची कसरत होते आणि त्यांना फार त्रास भोगावा लागतो. आणि म्हणून या कार्यक्रमाला जी महिलांची उपस्थिती आहे ती खरोखरच जास्त आहे. आता पुरुष मंडळी म्हणणार हा सगळ्या महिलांचंच कौतुक करतोय, आमचं काय बोलतोय का नाही? पण तुम्हाला सांगतो, तुम्ही आम्ही कोण हो? या शासनानंच यांना लाडक्या बहिणी म्हणून ठरवून दिलंय, त्यामुळे तुम्ही आम्ही काय करणार आहे? त्या लाडक्या बहिणी आहेत, त्यामुळे आता त्यांच्याकडे जास्त विशेष लक्ष देण्याची भूमिका आमच्या सरकारची आहे. आणि सरकारमध्ये माझे नेते अजितदादा आहेत, आमचा पक्ष आहे, त्यामुळे आम्हाला ते करणं क्रमप्राप्त आहे. अजितदादांनी ही युक्ती केली की आपल्या महिलांना आपल्याला काहीतरी मदत करता आली पाहिजे. महिलांना संसारिक प्रपंचात किती अडचणी येतात. आज नवऱ्याचं उत्पन्न तुटपुंजी असतं आणि त्यातही मग घरातल्या ती स्वतःसाठी काही मागत नसते, ती आपल्या संसार प्रपंच आपल्या मुलाबाळांसाठीच मागत असते. पण बिचारा तो तर काय करणार, त्यालाही मर्यादा पडलेत. अशा वेळेला कुठेतरी आपण पुढे होऊन मदत केली पाहिजे, ही भूमिका अजितदादांनी स्वीकारली आणि त्या भूमिकेतनं ही लाडक्या बहिणींची योजना सुरू झाली. आज दोन अडीच कोटी महिला महाराष्ट्रातल्या याचा लाभ घेत आहेत. हे काही जोक नाही आहे, चेष्टा नाही आहे. ही शासनाकडे एवढा मोठा फंड या महिलांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातनं त्यांच्या संसार प्रपंचात त्यांना मदत करावी, त्यांचं जीवनमान उंचवावं यासाठी म्हणून केलेला हा प्रयत्न आहे. हा तोकडा प्रयत्न नाही आहे, उगाच इलेक्शनच्या फंडामधून काही केलेला नाही आहे. इलेक्शनचा फंड असता तर तुमचा डिसेंबरचा हप्ताच जमा झाला नसता. झालं ना मग नोव्हेंबरला इलेक्शन झाले, डिसेंबरला आता कशाच काय काढलाय, असं होऊ शकलं असतं जर अप्रामाणिक असते तर. पण तसं झालं नाही. काही विरोधी पक्षवाल्यांनी लगेच दोन चार दिवस पुढं मागं झाल्यावर लगेच सुरू केलं होतं, नाही नाही ते आम्ही म्हटलं नव्हतं का इलेक्शन पुरतंच आहे, मग नंतर काही येणार नाही. अनेक महिलांनी सुद्धा यात सहभाग घेतला होता बरं का, नाही म्हणण्यात, हे ते काय होणार नाही, फसवते ते. अरे कुठलं फसवतात, अजितदादा म्हणतात त्याला. जे जमल तेच बोलणार आणि जे बोलणार ते काय वाटेल ते जमतात ते करणार. आणि म्हणून तुम्हाला आज रेग्युलरपणानं त्या ठिकाणी सगळं मिळतंय. आणि एक गोष्ट तुम्हाला ह्यातच जोडून सांगतोय की हे सगळं करत असताना आज सगळ्यांच्या घरात जवळपास गॅसचं कनेक्शन आहे, एखादं दुसरं घर असेल. ह्या गॅसच्या सिलेंडरच्या किमती वाढलेल्या आहेत. अशा वेळेला वर्षातनं तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचं धोरण स्वीकारलं गेलं. त्याची योजना थोडंसं लांबली आणि त्यामुळे ते सुरू व्हायला कदाचित वेळ लागला. आता ते कुठेतरी सुरू व्हायला लागलंय. त्यामुळे कुठं नाही कुठं जाऊन संसार प्रपंचात तुम्हाला मदत करण्याचा हेतू या शासनाचा आहे. एवढं करून शासन थांबत नाही आमचं. बाकीच्या अनेक योजना आहेत. आपल्याला सगळं ठीक आहे हो, दीड हजार रुपये महिना मिळतात, घरात एक दोन महिलांना मिळतात जास्तीत जास्त, आणि मग सिलेंडरही तीन तीन मिळतील आपल्याला, ठीक आहे. यावर संपलं काय? आज भाडं भरतोय आम्ही घराचं, आमच्या ऐपत नाही, एम I D सीत काम करतोय आम्ही, पगारातला निम्मा पगार भाड्याला जातोय घराच्या. अशा वेळेला स्वतःचं छप्पर असावं, स्वतःचं घर असावं मालकीचं, ही इच्छा बाळगणं काही चुकीचं नाही, नैसर्गिक आहे ती इच्छा असणं. पण ह्या नैसर्गिक इच्छेला सुद्धा कुठेतरी मदत करण्याची भूमिका शासनानं आहे. आणि म्हणून मला आज खरोखर अभिमान वाटतो या ठिकाणी की आमच्या महादेव दादांनी हे पॉम्पलेट छापलं आणि या पॉम्पलेटच्या माध्यमातून घरकुलासाठी सेपरेट पॉम्पलेट छापलं की घरकुलात कुठकुठल्या योजना आहेत, कुठकुठल्या योजनेत घरकुल तुम्हाला मिळू शकतं, त्यासाठी काय कागदपत्र लागतात, हे सगळं तुम्हाला समजावं सोपेपणानं आणि तुम्हाला मदत करावी हा उद्देश आहे. सगळ्यात आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, लोक निवडणूक आल्या की निवडणुकासाठी म्हणून कोणीतरी पुढे येतो, चार स्टारची खादीची कपडे घालतो, एक दोन चार कार्यक्रम करतो, निवडणुकीत त्याला तिकीट मिळालं नाही मिळालं की त्यावर संपलं, पुन्हा त्यांचं काय कुठं मागमूस दिसत नाही, त्याचा चेहरा कोणी लोकांनी पुन्हा कधी बघितलेला नाही. पण महादेव दादा, विधानसभा झाली, विधानसभा झाल्यावर पण तुम्ही ह्याच गतीनं अजून काम करताय, त्यापेक्षा जास्त गतीनं काम करताय तुम्ही. हे खरोखर माझ्यासारख्याला एक बघितल्यानंतर आनंद आहे आणि समाधान आहे. राजकारणात अशी माणसं संपलीत आता, हाताच्या बोटावर मोजण्या इतकी माणसं राहिली. आणि म्हणून हे दादांनी जो काही प्रामाणिकपणानं हा एक विषय या ठिकाणी हाताळलेला आहे की माझ्या गरीब समाजातल्या गरीब सगळ्यांना, सगळ्या कुटुंबांना मदत व्हावी, शासनाच्या योजना त्यांच्या दारापर्यंत पोहोचवण्यासाठी मी कार्यरत राहील, हा त्यांनी निश्चय केला आहे. काय गरज आहे हो, शासनाकडनं काय सबसिडी मिळते का दादांना, महादेव दादांना? नाही महादेव दादा हे पॉम्पलेट काढून वाटा, त्याचं बिल आम्ही देतो, तुम्ही कार्यक्रम ठेवा, त्याचं बिल आम्ही देतो. काही नाही. एक निर्मळ भावनेनं आणि एक चांगल्या नियतीनं समाजाची प्युअर आणि प्युअर सेवा करायचा उद्देश ठेवून त्यांनी हे काम सुरू केलंय. निश्चितपणानं बोलावं तेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि म्हणून मी महादेवदादांना या ठिकाणी माझ्या जवळ ठेवलेलं आहे. महादेवदादा म्हणजे माझा उजवा हात आहे.
मी आमदार जरी असलो तरी मलाही मदत लागणार आहे सगळ्यांची, आणि मदत करणारे आपले हात जर निबळत असतील तर मी तर किती टिकणार आहे. पण आज तुम्हाला सांगतो, या जिल्ह्यातला आपल्या पक्षाचा मी एकमेव आमदार आहे. अजूनपर्यंत आमच्या पक्षाची परिस्थिती काय होती सर, एखाद्या कलेक्टरला फोन करायचा तर आपल्याला कुठल्या तरी मंत्र्याला फोन करायला लागायचा, कुठल्या तरी आमदाराला हुडकून त्याला फोन करायला लावायला लागायचा. पण आता ती परिस्थिती राहिली नाही. तुमचं काम कुठेही असू दे, कलेक्टर असू दे, डेप्युटी कलेक्टर असू दे, कमिशनर असू दे, झेडपीचा सीईओ असू दे, एस पी असू दे, कुठेही असू दे, आता कुणाला सांगण्याची गरज नाही, तुमच्या घरातच आमदारकी दिली आहे दादानी. त्यामुळे तुम्ही कधीही अर्ध्या रात्री येऊ शकता. अर्ध्या रात्री या काय असेल, ज्यांना कुठं अन्याय होत असेल तिथं निश्चितपणानं न्याय देण्याची भूमिका आमची आहे. आणि त्यासाठी हे जाणून दादांनी मला ही आमदारकी दिलेली आहे. मला मिरवायला ही आमदारकी दिली नाही, हे मिरवत फिर आमदार म्हणून अजिबात नाही. ठीक आहे, अल्पसंख्याक म्हणून एक संधी मिळताना दादांनी हा पण विचार केला की आज सांगली जिल्ह्यात माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना, माझ्या लोकांना मदत करायला कोण आहे. आणि हे दोन्ही दृष्टिकोन ठेवून जगदाळे सर दादांनी हे जे काय आपल्याला विधान परिषदेवर संधी दिली, हे दोन दृष्टिकोन होते. एक तर अल्पसंख्याकांची संधीचा विषय होता, तो निकाली निघालाच, पण या सांगली जिल्ह्यात आज एकही आमदार आमच्या पक्षाचा नाही. अशा वेळेला लोकांनी कुठे जायचं? ही एक विस्तृत भूमिका दादांची होती, विस्तृत विचार होते, आणि त्या विचाराला धरून दादांनी आज या ठिकाणी मला विधान परिषदेत संधी दिली. आता पण आपल्या कुठल्याही कामासाठी कधीही तुम्ही माझ्या कार्यालयाला येऊ शकता. मी मुंबईत जरी असलो तरी माझ्या कार्यालयातनं मला डायरेक्ट फोन करून काय विषय आहे, कोणाची काय अडचण आहे, तातडीची असेल तर लगेच कसं आहे, काय करता येईल, यासाठी माझा दूरध्वनी सुरू असतो. मी फोन कधीही बंद ठेवत नाही. कुणीही सांगावं राजकारणातल्या, इद्रिस तुला फोन केला आणि स्विच ऑफ होता, अजिबात नाही. तुम्ही रात्री दोनला उघड ट्रायल करायची म्हणून रिंग द्या, उचलणार एक, आणि समजा उचलायला उशीर झाला तर कॉल बॅक शंभर टक्के येणार तुम्हाला. ही व्यवस्था आम्ही ठेवलेली आहे. का? आमच्या आयुष्याचा उद्देश आहे हा, लोकांची सेवा करायची. ह्या उद्देशानं प्रेरित होऊन आणि आमच्या नेत्याचं तेच धोरण आहे. अहो, आम्ही काय कौतुक सांगायचं आहे आमचं, आमच्या नेत्यांचं काय आहे? अरे सकाळी सहापासनं मुंग्यासारखी माणसं दारात असतात, मुंग्यासारखी माणसं, आणि त्यांच्यातच सकाळ सुरू होते आणि रात्र कधी संपते त्यांना कळत नाही. आमच्यासारखा माणूस लांबनं बघत असतो हे सगळं. एवढी माणसं, माणसाला शेवटी तो माणूस आहे, कधीतरी बेजारेल ना, पण नाही. येणाऱ्या प्रत्येकाचं काम, प्रत्येकाचं काम हाताळायचं, त्याचं काम कुठं आहे त्याला फोन लावायचे. एकदा तर जगदाळे सर सकाळी साडेसहाला ते पी डब्ल्यू डीचं काम होतं, ते कुठेतरी चुकीच्या मार्गाने ते रस्ता सरकवत होते आणि त्यामुळे त्याचं घर वगैरे सगळं डिस्टर्ब होत होतं. असं घेऊन ती एक लेडीज आलेली सकाळी सकाळी साडेसहाला, आणि त्या लेडीजने हे काम सांगितल्यावर ठीक आहे म्हटले, मी संबंधित कोण आहेत बघून त्यांना मी निरोप देतो आणि ते करून घेतो. तिनं आग्रह धरला, अहो दादा, पुढं मला यायला मिळत नाही, मला तुमची भेट मिळत नाही, तुम्ही एक फोन करा की त्यांना. दादा म्हणते, माझी आई, मी सकाळी लवकर उठतोय, आता वाजले साडेसात, तो अधिकारी उठायला नको का साडेसहाला? म्हणजे एवढं लोकांच्या प्रती त्यांच्या लोकांची सेवा करायचा उद्देश जर क्लिअर असेल माणसाच्या मनात तर त्याच्यासाठी वेळ काही महत्वाची नाही. रात्र काय दिवस काय त्याच्यासाठी एकच आहे. आणि तोच उद्देश घेऊन आम्ही त्याच भावनेनं प्रेरित होऊन आम्ही सुद्धा काम करतोय. ही आमची टीम सगळी जी बसलेली आहे राष्ट्रवादीची, अत्यंत मजबूत टीम आहे. फक्त आजपर्यंत आमच्याकडे एक ताकद नव्हती जिल्ह्याला, ती ताकद माझ्या माध्यमातून दादाने दिली. त्यामुळे हे कार्यकर्ते आता हलके राहिले नाहीत आणि कुणी हलक्यात पण घेऊ नका यांना. पहिला होतं ते वेगळं, आता आमच्या कार्यकर्त्यांना कोण हलक्यात घेऊ नये. झालं, एक काळ होता, एका काळात काहीतरी चालतंय तेवढं संपलं संपलं, त्याचं कारण नाही. आणि तुम्हाला माहिती आहे की तुमच्यापेक्षा मी सुद्धा आक्रमक आहे जास्त, पण लगेच मी ॲक्शनला रिॲक्शन देत नाही, जरा थोडं थांबून बरोबर व्यवस्थित कार्यक्रम लावत असतो आम्ही, आणि त्यानुसार आपला कार्यक्रम सुरू आहे. या मिरज भागात, या ग्रामीण भागात महादेव दादांच्याकडं खरोखरच फार चांगली टीम आहे. आणि सगळ्यात पहिला अजित दादा ज्यावेळेस वेगळी झाली त्यावेळेला सगळ्यात पहिला माझ्या हाकेला हो देऊन महादेव दादा या ठिकाणी आले, हे म्हणून त्यांचं मला विशेष कौतुक आहे. आणि नुसतं पहिलं आले म्हणून नाही, आले त्या दिवसापासून आजपर्यंत बघतोय मी लोकांच्यासाठी तळमळीनं काम करायचं. आज तुम्ही मला सांगा, हे दोन पॉम्पलेट तरी माझ्या समोर आहेत त्यांचे. एक तर घरकुलाचं सांगितलं मी की आपण कश कुठल्या घरकुलाच्या योजनेत फसतो हे तुम्हाला ते समजावून सांगणार, त्यासाठी त्यांनी एक पॉम्पलेट काढले, तेही आपल्याकडे असेल. त्याचबरोबर बाकीच्या आमच्या ज्या काही योजना आहेत, संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळची असेल, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ असेल, ह्या तर आपल्या रेग्युलर मिळत आहेतच. पण एखाद्या दुसऱ्या महिलेची अडचण असेल, तांत्रिक अडचण असेल, रेशनिंग कार्डावर अठरा वर्षाच्या वयाच्या एखाद्या माणसाचं नाव आलं तर ती योजना पेन्शन बंद होते किंवा त्याला ती पेन्शन लागू होत नाही, असे काही काहीतरी आहेत चुकीचे. पण त्यामुळं कदाचित एखाद्या दुसऱ्या भगिनीला त्रास झाला असेल, थांबला असेल, पण निश्चितपणानं ती सुद्धा अडचण आपल्याला दूर करता येते. त्यासाठी थोडं थांबावं लागतं, कारण तांत्रिक अडचणी ह्या दूर केल्याशिवाय कुठलाही अधिकारी तुम्हाला त्या ठिकाणी मदत करू शकत नाही. त्याचबरोबर महिला बऱ्याचशा येतात आमच्याकडं, महिला बचत गटाच्या महिला कुठल्या तरी निमित्तानं आल्या की साहेब काहीतरी करा की महिलांसाठी. मी खरं सांगतो, आम्ही आमच्या नेत्यासारखंच आहे, काड काड बोलणार नाही. होतंय तर काम होतंय म्हणून सांगा, सहा महिन्यानं होतंय तर सहा महिन्यानं होतंय म्हणून सांगा, व्हायचं असेल तर ह्या या मार्गाने होतंय, तुम्ही ह्या या मार्गाला लागा म्हणून सांगा, होत नसेल तर नाही म्हणून सांगा. कुणाच्या वेळेशी कुणाच्या आयुष्याशी खेळण्याचा कुणाला अधिकार नाही. महिला येतात, त्यांची अपेक्षा असते आणि त्या म्हणतात की आम्हाला काहीतरी महिलांसाठी करा की. मी तुम्हा महिलांना अजून पण सांगतो, सगळेजण येत आहे, असं होत नसतंय, कोण तुमच्यासाठी काही करणार नाही. तुम्ही स्वतः तुम्हाला कशात इंटरेस्ट आहे, तुम्ही काय करू शकता, तुमची कष्ट करायची तयारी कुठेपर्यंत आहे, त्यासाठी तुम्हाला काही संसाधनं लागणार आहेत, ते उपलब्ध करून द्यायचं काम आमचं आहे.
पण ते केल्यानंतर ते यशस्वी होईल का? आज एखाद्या वस्तूचं उत्पादन तुम्ही केलं तर त्या वस्तूचं उत्पादन केल्यानंतर ते मार्केटमध्ये विकली गेली पाहिजे. आज मार्केट एवढ्या कॉम्पिटिशनमध्ये चाललेलं असते, त्यात ती वस्तू आपली टिकली पाहिजे मार्केटला, ह्याचं सुद्धा कुठेतरी गणित तुम्हाला घालावं लागेल. अन्यथा पाच पंचवीस महिलांनी मिळून एखादा उद्योग सुरू.